सेंद्रिय खत, निमखली या सर्व वस्तू घेऊन माती तयार करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते. माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी Plant लावा. त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे हे, याला उन्हाची जास्त गरज नसते. तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता, बाल्कनीमध्ये पण ठेवा, तेथेही छान ग्रो करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्याफार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. पण खूप सूर्यप्रकाश नको. एकतरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही सूर्यप्रकाश देऊ शकता. तुमचे Plant छानपैकी ग्रो करेल. आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देतो? Plant वाढवण्यासाठी खताची गरज असते, कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात, पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते. 3-4 महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहे. त्या मातीमध्ये ते छान ग्रो करेल आता. पण मनी Plant आपण लावल्यानंतर 4-5 महिन्याचं झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता. जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून तुम्ही त्याच्यात शेणखत देऊ शकता. चांगल्या प्रकारे खत होईल. त्यानंतर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्हाला बाजारात कुठे नर्सरीत वर्मी कंपोस्ट मिळेल, तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या, तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होईल आणि बऱ्यापैकी वर्मी कंपोस्टचा पण फायदा चांगला असतो. त्यानंतर त्यानंतर तुम्ही थोडा माती उकरून घ्या, मग त्या स्वतः खत द्याल तर तेव्हा उन्हाचे प्रमाण जास्त नको, कारण खत पण गरम असतं आणि उन्हाचे प्रमाण असले तर आपले झाड ऊन आणि खत दोन्ही गरम असल्यामुळे आपले झाड मनी प्लांटचे पाने खराब होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. त्यावेळेस तुम्ही खत देताना थंड वातावरणात द्या. आणि त्यानंतर आता मी एक सिक्रेट तुम्हाला खत सांगणार आहे, तर त्या खताने आपल्या मनी प्लांटचे झाड एकदम छान ग्रो करते, हिरवेगार राहते. आता तुम्ही बघू शकता माझे हे झाड आहेत, भरपूर प्रमाणात त्याच्या फांद्याही भरपूर खाली वगैरे आल्या आहेत. हे जे शेंडे वगैरे आले आहेत ना, याची तुम्ही छाटणी करा. हे छाटणी केल्यामुळे ना त्याला आणखीन नवीन नवीन फांद्या वगैरे येतात आणि अजून घनदाट व्हायला लागतं. आता.
यायला वेळ लागतो. तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.
अगर किसी पुरुष में एनर्जी की कमी है, उनको ज्यादा देर तक रिश्ते बनाने में प्रॉब्लम होती है।
ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पर्पल हार्ट या प्लांटविषयी बोलणार आहोत. तर हे Plant कधीही मरत नाही, एकदा जर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावले तर. चला आता आपण व्हिडिओबद्दल बोलायला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपण कुंडीबद्दल बोलू की ह्या प्लांटसाठी कोणती कुंडी घ्यायची. तर आपण हँगिंगवाली कुंडी पण घेऊ शकतो, साधी कुंडी पण घेऊ शकतो, किंवा ज्या होल्डरवाल्या कुंड्या येतात ना त्या पण आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर ह्या प्लांटसाठी खूप मोठी कुंडी घेतली पाहिजे असे काही नाही आहेत, कारण याची मुळे खूप छोटी असतात. आणि प्लांटसाठी माती कशी घ्यायची, तर माती निवडताना 25% माती, तर 25% वाळू, 25% कोकोपीट, तर 25% कंपोस्ट. त्यामध्ये 1 चमचा नीमखली टाकायची. आपल्याकडे जर फंगीसाईड असेल तर तुम्ही फंगीसाईड पण घेऊ शकता. तर हे Plant आहे ना उन्हाळ्यात चांगलं ग्रो करतं. तर तुम्ही याची कटिंग फेब्रुवारी ते मार्चमध्ये पण लावू शकता. ह्या प्लांटसाठी उन्हाची गरज असते. तर 2 तास तरी याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. याला तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. ज्या ठिकाणी थोडेफार ऊन येते त्या ठिकाणी तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. त्याच्यानंतर बाल्कनीत पण तुम्ही हे Plant ठेवू शकता. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ह्या प्लांटचे पानं जे आहेत ना ती जी पर्पल आहेत तर ती हिरव्या रंगाची व्हायला लागतात. आणि जे पानं आहेत ना जे गुच्छासारखे किंवा बुशीपणा असतो तर त्याचे लांब लांब पाने येतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी ह्या झाडाला तुम्ही सूर्यप्रकाश 2-3 तास तरी द्याच. आणि त्यानंतर <clears throat> ह्या जे Plant आहे ना ह्याला कुठल्याही किड्यांचा किंवा कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तर फक्त तुम्ही जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर खालच्या बाजूचे जे मुळांच्या जवळचं आहे ना तिथली पानं खराब व्हायला लागतात किंवा सडतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पाणी देऊ नका. जेव्हा तुमच्या झाडाची माती पूर्णपणे सुकल तेव्हाच याला पाणी द्या. त्यानंतर तुम्ही या झाडाची जर आता कटिंग वगैरे तुम्हाला जर लावायची असेल तर <clears throat> सगळ्यात आधी काय करायचं, एक छोटीशी कटिंग घ्यायची आणि ती तुम्ही कोकोपीटमध्ये वगैरे लावू शकता. कोकोपीटमध्ये लावल्यानंतर लवकर मुळे येतात. आणि नंतर जी आपण तुम्हाला माती सांगितली आहे कशी बनवायची त्या मातीमध्ये तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर ही चांगल्या प्रकारे कटिंग लावली ना तर प्रखर सूर्यप्रकाशात लगेच ठेवू नका. छान ग्रो झाली की 5-6 दिवसांनी 2-3 तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. महिन्याभरात आपले Plant छान बुशीत होते. त्याच्यानंतर त्याला छान बेबी पिंक कलरचे छोटे छोटे फुलं पण येतात. तर आपल्या हिरव्यागार गार्डनमधील पर्पल हार्ट हे प्लांटमुळे ना खूप शोभा येते. आणि एकदा आपल्या गार्डनमध्ये आल्यानंतर हे कधीही खराब होत नाहीत किंवा कधीही मरत नाहीत, कारण याला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. तर चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
शिलाजीत के बारे में कौन नहीं जानता? शक्ति का भंडार है शिलाजीत।
ओम साईराम. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता जानेवारी महिना चालू होणार आहे, तर उन्हाळ्यात तुम्हाला हे Plant लावायचे असेल तर आता त्याच्याकडे थोडेसे आपण लक्ष देऊ किंवा लक्ष द्यावं लागणार आहे. त्यापैकी आहे चिनी गुलाब. तर मी आज त्याविषयी बोलणार आहे. बऱ्याच नावाने हे झाड ओळखले जाते. त्यात 9 o'clock, portulaca, moss rose हे झाड आपल्या गार्डनमध्ये जरूर लावायला पाहिजे. छोट्या छोट्या पॉटमध्ये हे खूप छान ग्रो करते. तर सगळ्यात आधी ह्या कुंड्या ज्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात ऊन येते त्या ठेवा. आणि जर तुमच्याकडे हे झाड नसेलच तर तुम्ही कोणाकडून कटिंग पण आणू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही ज्या कुंडीमध्ये चिनी गुलाब आहे पण हिवाळ्यामध्ये खराब झाला आहे तर तुम्ही त्याची थोडी छाटणी करा, म्हणजे तो चांगले ग्रो होईल. नाहीतर जास्त खराब झाले असेल तर माती बदलून नवीन कटिंग लावा, म्हणजे तुम्हाला फेब्रुवारी मार्चमध्ये भरपूर फुले येतील. त्या तुम्ही कुंडीत लावा. कुंडी निवडताना काय करायचं, खूप मोठी पण नको, कारण चिनी गुलाबाची जी मुळे आहेत, गुलाबाची जी मुळे आहेत ना ती एकदम छोटी छोटी असतात. त्याच्यामुळं खूप मोठी कुंडी घ्यायची काही आवश्यकता नाही. त्या तुम्ही छोट्या कुंड्या घेतल्या किंवा पाणी बॉटल, आईस्क्रीमचे डबे यामध्ये पण तुम्ही चिनी गुलाब लावू शकता. त्याचबरोबर कुंडीमध्ये ग्रो करायचे असेल तर त्यामध्ये उगलेले गवत काढून टाका आणि ज्या वाळलेल्या फांद्या वगैरे असतील त्या पण तुम्ही काढून टाका. ज्या चांगल्या आहेत त्याच ठेवा, बाकी सर्व छाटणी करून टाका. त्याला थोडी नाजूक हातानेच खुरपीच्या सहाय्याने माती मोकळी करा, पण मुळांना त्रास होणार नाही याची पण काळजी घ्या. थोडा शेणखताचा वापर करा, म्हणजेच लवकर ग्रो होतील आणि फुले यायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्ही जर फर्टिलायझर वगैरे काही टाकत नसाल किंवा टाकले तर ग्रो लवकर उशिरा होईल. टाकले नाही तर उशिरा ग्रो होईल, पण जर तुम्ही लवकर फर्टिलायझर वगैरे टाकले तर लवकर फुलं यायला लागतील. जे तुमच्याकडे आहे तेच टाका. सेंद्रिय असेल, त्याच्यानंतर शेणखत असेल किंवा वर्मी कंपोस्ट असेल, किचन वेस्टमधील काही ते टाका. बाकी काही वेगळे काही टाकले नाही तरीही चालेल. पण तुम्हाला जास्त फुले हवे असतील तर लिक्विड फर्टिलायझर पण तुम्ही टाकू शकता.